kolhapur जिल्ह्यात नान्ही या गावात 1200 वर्षापूर्वीचा ही हत्ती पूजन परंपरा आहे. ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात, ह्या महाराष्ट्रात आमची नान्नीची शान आहे. ह्या अंबानीच्या पैशाच्या पुढं ह्या नान्नीकरांचा जाहीर निषेध आहे. अंबानींचा, अंबानींचा.
तर या ठिकाणी अनेक जण निषेध करताना पाहायला मिळतात. मात्र मी काही दृश्य या गावातली दाखवतो, ज्या गावामध्ये या हत्तीला गेल्या अनेक वर्षांपासून लोक पाहत होते. मात्र त्याच हत्तीला घेऊन जाण्यासाठी वनतारामधून एक व्हॅन देखील आलेली आहे, ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि ती ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन खरं तर वनतारामध्ये ही हत्तीण आता जाणार आहे आणि तिला अखेरचा या ठिकाणी निरोप देण्यासाठी, या ठिकाणाहून नान्नीतून अखेरचा निरोप देण्यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी आहेत. काही नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील घेऊया. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण त्या ठिकाणी त्याची पूजा करत होतो, मात्र आता निरोप द्यावा लागतो.
होय, आता काय करायचं, आम्हाला पण वाईट वाटलं.
आरती देखील घेतली, तिला ओवाळणार आहे शेवटचं तुम्ही या ठिकाणी ओवाळ.
होय होय, ओवाळणार की.
तर किती भावना सगळ्यांच्याच या ठिकाणी पाहायला मिळतात, कारण ज्या पद्धतीनं न्यायालयानं आदेश दिलेला आहे की त्याला आता वनतारामध्ये न्यावं लागणार, तुमच्या डोळ्यात देखील अश्रू पाहायला,
काय करायचं, आम्हाला वाटत होतं ते काय करायचं
आता पुन्हा पाहायला मिळणार नाही.
नाही.
अशा पद्धतीनं या ठिकाणी माधुरीला निरोप देण्यासाठी हे सगळे नागरिक जमा झालेले आहेत. प्रत्येक घराच्या बाहेर अशा पद्धतीनं गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. अनेक जण तिला ओवाळण्यासाठी शेवटचं क्षण या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी अनेक जण पाहायला मिळतात. वरती जर नजर टाकली तर एका घराच्या माडीवरती अनेक जण माधुरीला अखेर.